आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
काय अशा सरकारचं करायचं काय? मानधन नको, मानधन नको, वेतन आमच्या हक्काचं, पेन्शन आमच्या हक्काचे, ग्रॅज्युएटी.
आज इंधनाचे दर इतके भडकलेले आहे, सिलेंडर इतकं मागलेलं आहे आणि फक्त 65 पैशामध्ये शासन आम्हाला आहार बी शिजवा आणि नाश्ता बी द्या असं म्हणत आहे. तर याचे दर वाढले पाहिजेत, किमान याचे दर वाढून आम्हाला हे मिळालेच पाहिजे. त्याचप्रमाणे आम्हाला उन्हाळ्यामध्ये सेविका आणि मदतनीस दोघींनाही सुट्टी मिळालीच पाहिजे. आम्ही कोरडा आहार वाटप करून लाभार्थ्यांचं पोषण कसं होईल हे आम्ही स्वतः पाहीन, पण आम्हाला दोघींनाही सुट्टी मिळालीच पाहिजे. त्याचबरोबर आणि आमचे महत्त्वाचे प्रश्न, मातृवंदना योजना जी आता आमच्यावर लादली जाणार आहे ती आम्हाला करायची नाही. जोपर्यंत वेतनाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही मातृवंदनाचे काम करणार नाही, त्या कामावर आम्ही बहिष्कार घालणार आहोत.
करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? मानधन नको, मानधन नको. निवडणुकीपूर्वी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आश्वासन देऊन फसवणूक करणाऱ्या सरकारचा. अंगणवाडी इमारत वाढे, मोबाईल रिचार्जचे पैसे कोण म्हणतात देत नाही. लढाऊ अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा. हम सब, हम सब, हमारी युनियन.